दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा एक नवीन मोफत टॅब योजना जी आहे, free tablet yojana, ही पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. पाहू शकता, mahajyoti मार्फत ही योजना राबवली जात असून यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. या संदर्भात डिटेलमध्ये जाहीर जी PDF आहे, फाईल आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, पात्रता काय काय आहे, याबद्दलची संपूर्ण विस्तारित माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर काय काय कागदपत्र लागणार आहेत पाहूयात. यामध्ये पाहू शकता, ही जी अधिकृत जी पूर्णपणे डिटेलमध्ये नोटीस जाहीर करण्यात आली आहे मोफत टॅबलेट योजनासाठीची free tablet yojana. यामध्ये महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अंतर्गत जी महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आहे mahajyoti, याच्यामध्ये पाहू शकता जी नीट त्याचबरोबर MHT CET 2025-27ची परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील आहे. म्हणजे ही योजना ही जी जी असतं नीट असतं MHT CET याची तयारी करणारे 2025 ते 27ची पूर्व परीक्षा जी आहे, परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणासाठीचा हा योजना आहे आणि या अंतर्गत तो टॅबलेट आहे तो देण्यात येणार आहे. तर यामध्ये पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जमाती, विमुक्त जाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना mahajyoti मार्फत जी नीट MHT CET batch 2025 ते 27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण जे आहे देण्यात येत आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर योजनेअंतर्गत mahajyoti तर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB प्रत्येक दिवशीसाठीच इंटरनेट डेटा हा पुरवण्यात येईल. तर यामध्ये पाहू शकता योजनेसाठी पात्रता काय काय आहेत, म्हणजे योजना तुम्ही घेऊ शकता त्यासाठी तुमची जी पात्रता आहे, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. याचबरोबर पाहू शकता विद्यार्थी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील SEBC प्रवर्गातील असणं आवश्यक आहे. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलियर उत्पन्न गटातील असणं आवश्यक आहे. सन 2025मध्ये इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणासाठी लाभाकरता पात्र राहतील. म्हणजे आत्ता जी परीक्षा झाली यामध्ये 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार असतील या लाभासाठी पात्र असतील. यामध्ये पाहू शकता विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. म्हणजे स्कॅन कॉपी तुम्ही जोडत असाल तर चांगल्या पद्धतीची क्लिअर स्कॅन कॉपी असणं आवश्यक आहे.
विद्यार्थ्यांची निवड हे त्यांना 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे जेवढे जास्त टक्केवारी असेल तेवढे सिलेक्शन यामध्ये प्रशिक्षणासाठीचा हा कार्यक्रम फ्री टॅब जो आहे हा मिळण्याचे चान्सेस हे जास्त असतील. आता कागदपत्र काय काय लागतील याची माहिती पाहूयात. तर अर्ज करण्याकरता आवश्यक कागदपत्र आहेत. पहिलं आहे आधार कार्ड, पुढील व मागील बाजूसह दोन्ही साईडचे जे आधार कार्ड आहे त्याची कॉपी तुमची लागणार आहे. रहिवाशी दाखला म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजे ह्या वर्षीचं व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्यानंतर इयत्ता 10वीची आत्ताची 2025ची गुणपत्रिका, इयत्ता 11वीचं विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला जो आहे बोनाफाईड सर्टिफिकेट आणि प्रवेश पावती ही सुद्धा आवश्यक आहे. इयत्ता 11वीसाठी तुम्ही विज्ञान शाखेत प्रवेश घेत असाल त्याचे जे पावती आहे, फी भरल्याची पावती, बोनाफाईड सर्टिफिकेट आवश्यक आहे. दिव्यांग असल्यास दिव्यांगाचं प्रमाणपत्र, अनाथ असल्यास अनाथ असल्याचा जो प्रमाणपत्र आहे सर्टिफिकेट ते आवश्यक आहे. आता आरक्षण कसं आहे याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. तर आरक्षण पाहू शकता सामाजिक प्रवर्ग आणि समांतर आरक्षण या पद्धतीने माहिती दर्शवण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता इतर मागास प्रवर्ग OBCसाठी 59% उमेदवार हे सिलेक्ट केले जातील. म्हणजे पाहू शकता 100 जर जागा असतील तर 59 उमेदवार OBCमधले असतील. याच्यानंतर पाहू शकता VJAसाठी 10 उमेदवार त्यामधून असतील. भटक्या जमाती NTBसाठी 8% म्हणजे 8, NTCसाठी 11% म्हणजे 11 उमेदवार. भटक्या जमाती डसाठी आहे NTDसाठी 6 म्हणजे 6% म्हणजे 6 उमेदवार आणि SBC प्रवर्ग 6% म्हणजे 6 उमेदवार. अशा पद्धतीने हे 100% आरक्षण या पद्धतीने असणार आहे. यामध्ये समांतर आरक्षणसुद्धा आहे. प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% म्हणजे 100मधील 30 जागा या महिलांसाठी राखीव आहेत. दिव्यांगांकरता 4% म्हणजे 100मधला 4 राखीव आहेत आणि अनाथांसाठी 1% म्हणजे 100मधली 1 जागा राखीव आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की अर्ज कसा करायचा आहे, तर पाहू शकता mahajyotiच्या अधिकृत संकेतस्थळावर नोटीस बोर्डमध्ये ॲप्लिकेशन जी आहे जी नीट MHT CET batch 2025-27साठीचं ऑप्शन देण्यात आलं आहे. तर यासाठी पाहू शकता ही लिंक आहे, यावर तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्याचबरोबर पुढे जी महत्त्वाची माहिती आहे ते टाकायची आहे आणि इथे दिल्याप्रमाणे पाहू शकता इथे जे महत्त्वाचे कागदपत्र आपण आता पाहिले काय काय कागदपत्र लागणार होते डॉक्युमेंट, ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला त्यामध्ये अपलोड करायचे आहेत, स्कॅन कॉपी आणि तुमचा अर्ज जो आहे हा सबमिट करायचा आहे. यामध्ये तुम्ही ज्या प्रवर्गामधून अर्ज करताय तो प्रवर्ग नीट चांगल्या पद्धतीने सबमिट सिलेक्ट करणं आवश्यक आहे आणि त्या प्रवर्गाप्रमाणे जे जातीचं प्रमाणपत्र आहे त्याचबरोबर इतर सगळी प्रमाणपत्र याच्या स्कॅन कॉपी एकदम क्लिअर पद्धतीने स्कॅन करून त्या अपलोड करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने तो अर्ज केला जाऊ शकतो.
पुढे अत्यंत महत्त्वाची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 31 मे 2025 असणार आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज केला जाऊ शकत नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर 31 मे 2025 पूर्वी तुम्ही अर्ज करू शकता. या संदर्भात काही अडचणी असल्यास संपर्क क्रमांक उपलब्ध आहे, त्यावर संपर्क करून जास्तीत जास्त माहिती मिळवून तुम्ही तुमचा जो अर्ज आहे तो सबमिट करू शकता. इथे पाहू शकता मोबाईल नंबर जो आहे तो तुमचा तुम्हाला एंटर करायचा आहे. या पद्धतीने पाहू शकता तुमचा मोबाईल नंबर या पद्धतीने इथे एंटर केल्यानंतर, सबमिट केल्यानंतर मोबाईल व्हेरिफिकेशनसाठी तुमचा जो मोबाईल आहे या मोबाईल नंबरवर तो एक OTP प्राप्त होईल. तो OTP अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये सबमिट करायचा आहे. पाहू शकता आता जो OTP प्राप्त होईल तो OTP आलेला याच्यावर सबमिट केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे या प्रोसेससाठी तुमचे जे डॉक्युमेंट सबमिशन आहे त्याचबरोबर महत्त्वाची माहिती आहे ती या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे. OTP प्राप्त झाल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने हा OTP आहे. सबमिट केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे यामध्ये सिलेक्शन केल्यानंतर पाहू शकता अप्लाइड कोर्स ऑप्शन आला आहे, म्हणजे MHT CET हे तुम्ही सिलेक्ट केलं आहेत. त्याच्यानंतर तुम्ही कशासाठी सिलेक्ट म्हणजे अप्लाय करताय, जी आहे, नीट आहे, MHT CET हे सिलेक्ट करायचं आहे. पुढे पाहू शकता पर्सनल डिटेल्स सगळे आहेत, नाव आहे उमेदवाराचं, कॅन्डिडेट नेम आहे, जेंडर, जन्मतारीख, त्याचबरोबर त्यांची जी ऑर्फन असेल, अनाथ असेल त्याबद्दलची माहिती, डिसॅबिलिटीज याबद्दलची माहिती आहे, सोशल कॅटेगरी, नॅशनॅलिटी, इथं सगळी माहिती ही पर्सनल डिटेल्स यामध्ये येतील, ईमेल ID असेल, हे सगळं सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर पाहू शकता क्वालिफिकेशन डिटेलमध्ये तुमची 10वीची शैक्षणिक पात्रता यामध्ये दर्शवली जाईल. इथे पाहू शकता क्वालिफिकेशन डिटेल आहे, बोर्ड आहे, त्याच्यानंतर इयर ऑफ पासिंग हे 2025 असणं आवश्यक आहे, एकूण मिळालेले मार्क्स ही सगळी माहिती इथे टाकायची आहे. यानंतर ना पुढचा जो ऑप्शन आहे यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता काय काय डॉक्युमेंट मी या अगोदर सांगितलं होतं, तर तेच डॉक्युमेंटची लिस्ट जी आहे तुम्हाला स्कॅन कॉपी जी आहे ते अपलोड करायची आहे. स्कॅन कॉपी जी आहे ती क्लिअर असणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता कास्ट सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर आधार कार्ड आहे, इथे सिग्नेचर तुमची, पासपोर्ट साईजचा फोटो आहे, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेटनंतर ना व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे ह्या वर्षीचं असणं आवश्यक आहे, 10वीची आताची मार्कशीट आहे, यानंतर ना 11वीचं बोनाफाईड सर्टिफिकेट आहे, 11वीचं ॲडमिशनची फी रिसिप्ट आहे तीसुद्धा अपलोड करायची आहे आणि डोमेसाईल सर्टिफिकेट, अशी सगळी कागदपत्रं जी आहेत ही कंपल्सरी असणार आहेत आणि हे अपलोड केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे हा सबमिट करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा जो अर्ज आहे तो सबमिट केला जाऊ शकतो. मोफत टॅब, मोफत जे टॅब मिळणार आहे त्यासाठीची आणि त्याचबरोबर मोफत टॅबबरोबर तुम्हाला जी आणि नीटसाठी तुमची पूर्वतयारी करण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा यामध्ये दिले जाणार आहे. याबद्दलची जी डिटेलमध्ये माहिती आहे ही PDF जी टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे ते चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या संदर्भातली पुढची जी अपडेट आहे म्हणजेच जे लिस्ट लागेल, पात्रता यादी, या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.